नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये शिक्षक बनून नोकरी करण्या इच्छित असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा उमेदवारांसाठी एक नुकतीच एक सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे की ज्यामध्ये साधारणतः 284 शिक्षक भरतीची जागा उपलब्ध झालेली आहे, त्याची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण उपलब्ध असणारी पदे, त्यांची असणारी अर्हता, त्यानंतर त्यांचं असणारं माध्यम, आरक्षण आणि वेतन या संपूर्ण गोष्टीची इत्थंभूत माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी या देणार आहे. त्यामुळे चॅनलला जे नवीन आलेले विद्यार्थी आहेत, चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तुमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी ही जाहिरात. पहा, PMC Pune municipal corporation Pune महानगरपालिका, ज्यामध्ये मराठी मीडियम किंवा मराठी माध्यम याच्या साधारणतः 213 पोस्ट आहेत, इंग्रजी माध्यमाच्या साधारणतः 71 पोस्ट आहेत, बरोबर, एकूण 284. त्यानंतर आपल्याला जर अधिकृत वेबसाईट हवी असेल तर वेबसाईट आपल्याला नमूद केलेली आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्या संपूर्ण जाहिरात पाहू शकता. आपण जाहिरातीसुद्धा त्यामध्ये सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. ऑफलाईन मोडमध्ये होणारी अर्जांची पद्धत, पुणे या ठिकाणी नोकरीची संधी आणि साधारणतः लास्ट तारीख म्हणजे आज फॉर्म सुटलेले आहेत साधारणतः 22 तारखेला आणि साधारणतः 29 जुलै 2025 पर्यंत आपल्याला हा फॉर्म लास्ट डेटपर्यंत आपण सबमिट करू शकतो, ज्यामध्ये आपल्याला दोन्ही माध्यमाचे इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम यामध्ये असणारी अर्हता आपल्याला लक्षात येते. यामध्ये इंग्रजी माध्यमचं जर पाहायचं झालं तर ज्या म्हणजे अप्लाय करताना इंग्रजीमध्ये पहिली ते 12वी इंग्रजी माध्यमातून शिक्षण, D.Ed असेल B.Ed असेल उत्तीर्ण असणं अपेक्षित आहे. इयत्ता पहिली ते 10वी पर्यंत इंग्रजी माध्यम, त्यानंतर 12वी मराठी अथवा इतर माध्यमातून शिक्षण व D.Ed B.Ed इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण इंग्रजी, त्यानंतर इयत्ता पहिली व 10वी साधा मराठी अथवा इतर माध्यमातून व 12वी इंग्रजी माध्यमातून D.Ed व B.Ed या साधारणतः इंग्रजी माध्यमाची असणारी अर्हता. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा अभियोग्यता CTET TET पात्रता असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार चाचणीच्या त्या गुणानुक्रमे त्याचे जे आपण सिलेक्शन आहे त्या गोष्टी इथं ठरतील. अगदी त्याच पद्धतीने मराठी माध्यमाच्याही आपल्याला जी काही अर्हता आहे ती दिसून येते. अगदी इंग्रजी माध्यमाला जसं पाहिलं अगदी त्याच पद्धतीने की ज्यामध्ये मराठी माध्यमातून पूर्णतः शिक्षण होणं अपेक्षित आहे. D.Ed मराठीतून असणं गरजेचं आहे, D.Ed किंवा B.Ed असेल आणि सर्वात महत्त्वाचं शिक्षक पात्रता परीक्षा अभियोग्यता CTET असेल TET असेल ही चाचणी गुणानुक्रमे उत्तीर्ण उमेदवाराची यादी प्राधान्यक्रमाने तयार केली जाईल असं नमूद केलंय. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ती जाहिरात बघून घेऊयात. जाहिरातीमध्ये कोणकोणत्या गोष्टी नमूद केल्या आहेत त्यावरून आपल्याला संपूर्ण गोष्टी आपल्याला इथून समजून येतील. पहा, पुणे महानगरपालिका मराठी माध्यम करार पद्धतीवर शिक्षक भरती जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. शिक्षक विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका संचलित मराठी माध्यमाच्या प्राथमिक शाळांसाठी सन साधारणतः 2025-26 करिता तात्पुरत्या स्वरूपात केवळ 6 महिन्याकरता कमी कालावधीकरता दरमहा वेतन किती असणार आहे? 20,000 रुपये, अक्षरी 20,000 रुपये फक्त करार पद्धतीने इंग्रजी माध्यम प्राथमिक शिक्षक या निवड प्रतीक्षा यादी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेचे प्राप्त गुणानुक्रमे यांची नेमणूक केली जाईल. ठीक आहे, यामध्ये बघा विहित करण्यात आलेल्या शैक्षणिक व्यावसायिक अर्हता अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांचे विहित नमुन्यांची वैयक्तिक माहितीचा अर्ज, गुणपत्रक, प्रमाणपत्रकांचे प्रमाणित स्वयंसाक्षांकित व छायांकित प्रतिशिक्षण विभाग प्राथमिक कधीपर्यंत बघा तारीख दिलेली आहे, या म्हणजे ज्या दिवशी तारीख म्हणजे हे पब्लिश झालेली आहे जाहिरात त्या दिवसानंतर 5 म्हणजे तिथून पुढचे 5 दिवसानंतर कार्यालयीन वेळ 11 ते 2 पर्यंत आपण तो अर्ज दाखल करायचा आहे. ज्यामध्ये बघा आपल्याला काय काय गोष्टी मूळ कागदपत्रांच्या तिथं नमूद करायच्या आहेत त्या पण गोष्टी दिसत आहेत. साधारणतः इयत्ता पहिली व बारावी मराठी माध्यमातून शिक्षण, D.Ed B.Ed Marathi माध्यमांना उत्तीर्ण, इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत मराठी व बारावी मराठी अथवा इतर माध्यमातून शिक्षक, D.Ed व B.Ed Marathi माध्यमातून उत्तीर्ण. मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आपल्याला इथं नमूद केलेल्या दिसत आहेत. शिक्षक पात्रता परीक्षा अभियोग्यता CTET TET चाचणीत गुणानुक्रमे उत्तीर्ण उमेदवारांची यादी प्राधान्यक्रमाने तयार केली जाईल. साधारणतः 213 पद ज्यामध्ये डिस्ट्रीब्यूट आपल्याला दिसत आहेत, इंग्रजी माध्यम असतील मराठी माध्यम असतील, 90% प्रमाणे एकूण पद आहेत. आता इथं आरक्षणाच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर अजासाठी 22, अज 20, वी जा अ 10, भ ज ब 9, ब ज क 0, ब ज ड 0, वी मा प्र 2, इतर मागासवर्ग 48 दिसतंय, ECBC 19, EWS 0, अराखीव 61 अशा एकूण 191. या संदर्भामध्ये आपल्याला आरक्षण निहाय जागा लक्षात येत आहेत. यामध्ये आपल्याला काही अटी आणि शर्ती याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, ज्यामध्ये वयोमर्यादा नमूद केलेली आहे. काय म्हटलंय, वयोमर्यादा ही जाहिरातीच्या प्रसिद्ध दिनांक, ज्या दिवशी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे तिथपर्यंतची वयोमर्यादा निश्चित केली जाईल, गणली जाईल. सर्वसाधारण खुल्या गटासाठी शासकीय नियमानुसार 38 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी असणारे, मागासवर्गीय उमेदवारांसाठी साधारणतः वयोमर्यादा 43 इतकी असणार आहे.
बरोबर. अपंगांसाठी कमाल मर्यादा 45 इतकी राहील. शैक्षणिक पात्रता उपरोक्त तक्त्यातून नमूद केल्याप्रमाणे असणे आवश्यक असून गुणवत्ताधारक अर्जदारांना प्राधान्यक्रमाने विचार केला जाईल. बघा, अर्ज करताना उमेदवारांची जन्मतारखेच्या पुराव्यासाठी जन्मतारखेचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला अथवा शालांत परीक्षा उत्तीर्ण याचं प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 10वीचे प्रमाणपत्र साक्षांकित प्रत जोडणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच यातून आपल्याला अटी आणि शर्ती याही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. जर तुम्ही जी वेबसाईटवरून जर संपूर्ण माहिती डाउनलोड केली तर आपल्याला सगळ्या गोष्टी याच्यामध्ये नमूद केलेल्या दिसून येतील, जेणेकरून त्याप्रमाणे आपण आपला तो अर्ज आहे तो दाखल करू शकतो. ठीक आहे, संपूर्ण साधारणतः 14 काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत ज्यामध्ये संपूर्ण गोष्टी नमूद केलेल्या आहेत. तुम्ही ज्यावेळेस अपलोड करता तो ऑनलाईन फॉर्म, त्यामध्ये तुम्हाला यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला ॲप्लिकेशन ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे प्रत्यक्ष जाऊन, ज्यामध्ये बघा छायांकित फोटो आपला जो आहे पासपोर्ट साईज तिथं त्यासाठी चिकटवण्यासाठी जागा आहे. अर्ज या पद्धतीने भरला जाईल, संपूर्ण माहिती दिसते. तुमची शैक्षणिक अर्हता यामध्ये नमूद करायची आहे, ज्यामध्ये SSC असेल, HSC असेल, D.Ed किंवा DTEd असेल, B.Ed, TET अभियोग्यता, MSc IT असेल, पदवी असेल, इतर असेल. साधारणतः अशा पद्धतीने आपल्याला जाहिरात त्यामध्ये नमूद, मी सुरुवातीला तुम्हाला ती वेबसाईट सांगितली आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ती जाहिरात डाउनलोड करू शकता आणि अर्ज करू शकता. साधारणतः शिक्षक मित्रांसाठी नक्कीच एक संधी आहे महानगरपालिकेमध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये शिक्षक या पदावरती काम करण्यासाठी. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी बातमी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण या चॅनलवरती अशाच अपडेट मिळवत राहू. त्यासाठी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितला त्याबद्दल खूप खूप आभार. नक्कीच इथून पुढे आपण या चॅनलवरती अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन येऊ. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.